नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Travel I Jमध्ये. तर आज आपण आहोत कोल्हापूर नजीक, कोल्हापूरपासून साधारण अठरा ते वीस किलोमीटरच्या अंतरावर आपल्याला हे विष्णुनारायण मंदिर पाहायला मिळतं. या मंदिराची खास गोष्ट म्हणजे हे मंदिर चारही साईडनी पाणी आणि एका साईडनी असलेली छोटीशी वाट आपल्याला मंदिरापर्यंत घेऊन जाते. हे खरं आकर्षण या मंदिराचं आहे. दुसरी आकर्षण गोष्ट म्हणजे या मंदिरात शेषशाही विष्णूंची झोपलेली मूर्ती. मंदिराभोवतीचा निसर्ग, हिरवीगार झाडं, शांत वारा आणि मंद जलप्रवाह संपूर्ण वातावरणाला एक अद्भुत ऊर्जा देतोय.
नाही, बस चारही साईडनी पाणी आहे, असं तिन्ही साईडनी पाणी आहे आणि छोटासा एक मार्ग आहे येण्यासाठी, तेवढंच. बाकीचं हे मंदिर, आता मंदिर बंद आहे.
श्री विष्णूंची शाळीग्राम प्रकारातील मूर्ती आपल्याला मंदिरात पाहायला मिळते. इतर मंदिरांसारखं हे मंदिर जास्त प्रख्यात नाही, छोटंसं मंदिर आहे, त्यामुळं जास्त लोकांना माहीत नाही, त्यामुळेच आपण आज हे एक्सप्लोअर करतोय. मग या प्रसन्न मंदिराला कधी भेट देताय? आणि आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका, कारण आम्ही अशीच नवनवीन गोष्टी तुम्हाला दाखवत असतो.